प्रशासन व पालक यांच्यामध्ये समन्वय निर्माण होऊन पालक व शाळेतील आंतरक्रिया वाढून त्यांचा वापर शैक्षणिक सुविधांबरोबरच गुणवत्ता वाढवण्यासाठी व्हावा, यासाठी आयोजित जिल्हास्तरीय पालक बालक क्रीडा स्पर्धेच्या प्रत्यक्ष मैदानावरील विविध क्रीडा प्रकारांचा बुधवारी शानदार समारोप झाला. छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय क्रीडा संकुल गारखेडा येथे गेल्या 2 दिवसापासून या स्पर्धा खेळवण्यात आल्या होत्या.
याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांनी प्रत्यक्ष मैदानावर दिवसभर उपस्थित राहून प्रत्येक क्रीडा प्रकारातील पालक व विद्यार्थी खेळाडूंशी सुसंवाद साधून खेळाचा आनंद लुटला. यावेळी त्यांच्यासमवेत उपशिक्षणाधिकारी गीता तांदळे, नीता श्रीश्रीमाळ, गटशिक्षणाधिकारी समाधान आराक आदींची उपस्थिती होती. ग्रामीण भागातील विद्यार्थी व पालकांचा या स्पर्धेसाठी प्रचंड प्रतिसाद लाभला. यातील यशस्वी खेळाडूंना केवळ मैदानावरच प्रोत्साहन मिळत होते असे नाही, तर घरी गेल्यानंतर सुद्धा गावातून प्रचंड उत्साह होता. जिल्हास्तरीय 100 मीटर धावणे या क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांक मिळवलेल्या केंद्रीय प्राथमिक शाळा ढोरेगावची विद्यार्थिनी व सोलेगाव येथील रहिवासी वैष्णवी शरद पवार हिची सोलेगावातून जवळपास तासभर मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत संपूर्ण गाव सहभागी झाले होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.